तुम्ही सुद्धा महत्त्वाच्या कामासाठी जर घराबाहेर पडत असाल तर थांबा, पावसाचा अंदाज आधी जाणून घ्या. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे, हवामान खात्यानं पावसासंदर्भात काय अलर्ट जारी केलेले आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे मोसमी पाऊस सक्रिय झालेला आहे आणि त्याच्यामुळेच पुढचे 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. आता मुंबई हवामान विभागानं या संदर्भात काय सांगितलेलं आहे, कशा प्रकारचा अंदाज वर्तवलेला आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई असेल किंवा त्याच्यानंतर उपनगरांमध्ये पावसाचा स्थानिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शहर आणि उपनगरामध्ये आकाश अंशतः ढगाळ राहील आणि मधून मधून मध्यम पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आपण जर बघितलं तर गेले 2 ते 3 दिवस मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. दादर असेल, परळ असेल, याचबरोबर मुंबई सेंट्रल असेल, या भागामध्ये पावसाच्या सरी बरसताना आपल्याला पाहायला मिळालं. आता आपण जर तपशीलवार मॅप वाईज बघितलं तर कुठल्या भागामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असणार आहे, 2 तारखेचा सगळ्यात पहिल्यांदा तर अंदाज काय आहे आपण बघूयात. पुणे आणि नाशिकमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच पुणे आणि नाशिकमध्ये मुसळधार पाऊस बरसणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यानंतर कोकणाचा जो भाग आहे तिथे आपण बघितलं पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. या भागामध्ये बघितलं म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा काही भाग असेल, धुळे, जळगाव, अहमदनगर, औरंगाबाद या ठिकाणी, लातूर, नांदेड या सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. विदर्भातील काही भागामध्ये आपण बघितलं तर तिथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेल्याचं आपल्याला दिसतंय. अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर अकोला असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. आता 3 तारीख म्हणजेच उद्या कशा प्रकारे पावसाचा अंदाज असणार आहे, उद्या कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे. आता 3 तारखेचा जर आपण अंदाज बघितला, 3 तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे तर इथे सुद्धा ऑरेंज अलर्ट 3 तारखेला कुठेच देण्यात आलेला नाहीये. आणि कोकणाचा जो भाग आहे म्हणजेच रायगड, रत्नागिरी आणि ठाणे या 3 ठिकाणी, या 3 जिल्ह्यांमध्ये आपण जर बघितलं तर इथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर मराठवाड्याचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या काही भागांमध्ये धुळे, जळगाव, बीड, लातूर हा जो मधला पट्टा आहे इथे ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. हलक्या पावसाच्या सरी इथे बरसणार आहेत. नाशिक असेल, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागानं देण्यात आलेला आहे. इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता लगेच 4 तारखेचा अंदाज काय असणार आहे, परवाचा जो दिवस आहे तेव्हा पावसाचा अंदाज कशा प्रकारे असणार आहे जर आपण बघितलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आपण बघितलं तर 3 ठिकाणी 3 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. आणि हा जो अख्खा पट्टा आहे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, त्यानंतर मराठवाड्याचा जो भाग आहे त्या सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर तिथे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. आता 5 तारखेला कशा प्रकारे पावसाचा अंदाज आहे ते जर आपण बघितलं तर रायगड असेल, रत्नागिरी असेल, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी जर 5 तारखेला आपण बघितलं तर तिथे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. येलो अलर्ट ज्या ठिकाणी देण्यात आलेला आहे तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि या भागामध्ये जर आपण बघितलं धुळे, जळगाव, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, लातूर या सगळ्या ठिकाणी, यवतमाळ आणि वर्धा हे 2 जिल्हे जर आपण वगळले तर बाकी सगळ्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर हवामानाचा अंदाज कशा प्रकारे आहे, पाऊस पुढच्या दिवसांमध्ये कशा प्रकारे बरसणार आहे हा अंदाज एकदा घ्या आणि तेव्हाच घराबाहेर पडा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.